संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या लढ्याला साथ देण्यासाठी रोडगा येथील बांधव मुंबईला गेले होते आणि त्यांच्या स्वागतासाठी पूर्ण अख्खच्या अख्खं गाव या ठिकाणी आलेलं आहे. आपण बघू शकता, फार मोठी जय्यत तयारी केलेली आहे, फार मोठी जय्यत तयारी केलेली आहे. फुलं, हार, फटाकड्या या ठिकाणी बघू शकता. या ठिकाणी आपण बघू शकता, वसमत तालुक्यातील रोडगा येथील बांधव आयशर घेऊन, पिकअप घेऊन या ठि- मुंबईला गेले होते. सुमारे सत्तर बांधव या ठिकाणी गेले होते. त्यांच्या स्वागतासाठी पूर्ण गावच्या गाव या ठिकाणी आलेलं आहे आणि अगदी उत्साहामध्ये त्यांचं स्वागत होत आहे. चलो, चलो. या ठिकाणी त्यांचं स्वागत होत आहे. एक मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढो, आरक्षण आमच्या हक्काचं. आता लगेच स्वागत करा.
बोलवा की.